कृपासिंधू फॅशन हाऊस. नमस्कार, मी सौ संजीवनी ज्ञानेश्वर बांगर, राहणार पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मंचर. तर आपल्याकडे सर्व प्रकारची होलसेल ज्वेलरी असते, साड्या पण असतात, पण आज आपण ज्वेलरीचा लाईव्ह करत आहोत. एकदम रिसेल म्हणजे एकदम होलसेल दरात आपण ज्वेलरी देत आहोत. तर आता आपण पहा, सगळ्यात पहिलं पाहणार आहोत बँगलचं कलेक्शन. कृपासिंधू फॅशन हाऊस, सर्व प्रकारच्या होलसेल ज्वेलरी आणि साड्या आपल्याकडे मिळतात. पिंपळगाव खडकी, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मंचर. ओके, कृपासिंधू फॅशन हाऊस. तर आपल्याकडे सर्व प्रकारची होलसेल ज्वेलरी. आता ह्या बँगल्स आहेत, तर ह्या 1 ग्रॅमच्या बँगल्स आहेत. तर सर्वीकडे बाहेर नाही का 1500 2000पर्यंत मिळतात, पण ह्या फक्त बँगल्स आपण 400 रुपीजला दिलेले आहेत आत्तापर्यंत आणि आत्ता देखील देणार आहेत. तर क्वालिटी खूप छान आहे. तर ही साईज आहे 2-4ची. तर आज म्हणलं गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज म्हणलं गणपती बाप्पाचं आगमन झाले आहे, तर आपण हा लाईव्ह स्टार्ट करूया, म्हणून हे लाईव्ह स्टार्टअप आहे. तर मी सौ संजीवनी ज्ञानेश्वर बांगर, राहणार पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मंचर. ओके, ह्या बँगल्स आहेत, खूप छान आहे, क्वालिटी पाहू शकता. फ्लॅश लाईट ऑन करून अशी दिसते, फ्लॅश लाईट ऑफ केल्यावर अशी आहे. क्वालिटी खूप छान आहे, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. तर भरपूर स्टॉक हा गेलेला आहे. नेहमी आपल्याकडे नवीन नवीन स्टॉकचे अपडेट्स असतात. ही एक डिझाईन आहे, त्याच्यामध्ये अजून भरपूर डिझाईन आहेत. तर आता ही 2-8ची साईज आहे विदाऊट टॉर्च. आता बघा फ्लॅशने असं आहे. हा आपला फर्स्ट लाईव्ह आहे.
गणेशाच्या आगमनाच्या दिवशी एक फर्स्ट लाईव्ह घेऊया म्हटलं ज्वेलरीचा. आणि ह्याच्यावर छोटी छोटी सदाफुली आहेत, खराब होत नाही, हे डायमंड पण पडत नाही. याची पण कॉस्ट फक्त आणि फक्त 450 रुपये आहे. 1 ग्रॅमच्याच आहेत ह्या बँगल्स, आपण डायरेक्ट होलसेल रेटने देतो, त्याच्यामुळे विदाऊट फ्लॅश अशा दिसतात ह्या बँगल्स. ओरिजिनल गोल्डचं लुक देतं. याची साईज आहे 2.8. आपल्याकडे सगळ्या साईज अवेलेबल आहेत, पण आत्ता सध्या ज्या ज्या अवेलेबल आहेत त्या मी सांगते. 2.8 साईज आहे याची, छान क्वालिटी आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2-4 पण आहे, 2-4 साईज याच्यामध्ये. ह्याच आता जी जस्ट डिझाईन दाखवली त्याच्यामध्ये 2-4 सुद्धा साईज आहे. म्हणजे डिझाईन खूप छान आहे आणि वर्क बघा ना किती सुंदर आहे, एकदम नाजूक काम आहे याचं. फ्लॅश लाईटने दाखवते मग लक्षात येतं. काम खूप छान आहे, पाहू शकता. डायमंड्स आहेत, मशनरीने हे डायमंड्स पॅक केलेले असतात. काम खूप छान आहे. ह्याची सुद्धा बाहेर मार्केट कॉस्ट 1500 ते 1800 आहे. ह्या पण तीच कॉस्ट 450 रुपये. खूप छान आहे. मगाशी दाखवल्या सेम ॲज it is आहे, त्या 2.8 होत्या, ह्या 2.4 आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच 2.8चा अजून एक गाळा आहे, सेम सेम डिझाईन. एक दुसऱ्या ह्या जुन्या खूप वर्षापासून नाही का आपले स्वस्तिक बँगल्स त्या पहिल्यापासून खूप चालतात ह्या, त्याची डिझाईन कधीही जुनी होत नाही. विथ फ्लॅश लाईट दाखवते, खूप छान आहेत त्या, खूप म्हणजे क्वालिटी खूप छान आहे. ह्या फक्त आणि फक्त 200 रुपीजला आहे. ह्या तुम्हाला कुठेच मिळणार नाही. ह्याची क्वालिटी वेगळी आहे आणि याला सेम मार्केटमध्ये मिळतात. तर ह्या बघा, ह्या 200 रुपयाला 6 मिळतात, पण याची क्वालिटी लगेच कळते. ह्या 200 रुपयाला आपल्याकडे 6 आहेत, बाहेर याची किंमत 500 रुपयाला 6 आहेत. आणि याची क्वालिटी पहा, हे होलसेल रेट का देत आहे, ह्या फक्त 2च सेट राहिलेले आहेत. याची क्वालिटी पाहू शकता, म्हणजे वर्क पण खूप छान आहे याच्यावरती, स्वस्तिक आणि खूप छान आहे. ही पण 2.8ची साईज शिल्लक आहे. त्याच्यानंतर ही एक आहे बँगल्स, ही पण छान आहे. अशी छोटी छोटी नाजूकशी डिझाईन आहे याच्यावरती, पानं कशी असतात तशी. ही पण 2-4ची साईज आहे शिल्लक. कलेक्शन आवडलं तर नक्की लाईक्स करा सखींनो. हे बघा, ह्या आता ह्या पण छान आहेत, भरपूर आणल्या होत्या आपण. हे एक एक दोन दोन राहिलेलं आहे. हे बघा, हे पण छान आहेत. ह्या मोत्याच्या आहेत, 6चा सेट येतो. ह्या पण 300 रुपीज, फक्त आणि फक्त 300 रुपीज. बाहेर याची कॉस्ट 600 ते 700 रुपये आहे. क्वालिटी खूप छान आहे, कुठेही तुम्हाला लागणार. आणि एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ह्या बँगल्स घालताना तुम्हाला कुठेही असं म्हणजे नाही का इचिंग वगैरे कुठेही असं लागणार नाही. फिनिशिंग खूप छान आहे यांची.
त्याच्यानंतर हे आता नवीन निघालेले आहेत राऊंड बँगल्समध्ये. ह्या पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 200 रुपीजला आहे. बाहेर खूप कॉस्टली आहेत ह्या, खूप छान आहेत. त्याचा कलर आहे तसाच राहतो. खूप छान आहे, खूप म्हणजे खूप. आणि आउट ऑफ महाराष्ट्र शिपिंग 70 आहे आणि महाराष्ट्रामध्ये 60 आहे. आणि ह्या पण त्या मगाशी ज्या दाखवल्या की 200 रुपीजला ह्या 5-6 आहेत, सॉरी 6. तर ह्याची क्वालिटी मगाशी जसं दाखवली की ह्या बाहेर 400 रुपयाला भेटतात ह्या एवढ्या, ह्याची क्वालिटी आता ह्या सेम डिझाईन दाखवते तुम्हाला ह्याची क्वालिटी. आणि मगाशी ज्या दोन बँगलची तुम्हाला दाखवली डिझाईन त्याची क्वालिटी दाखवते. एकच मिनिट. हां, हे बघा किती डिफरन्स आहे क्वालिटीमध्ये. ही बघा नुसतं शाईन करते आणि ही याची क्वालिटी बघा. पण ह्याचे दोनच सेट राहिलेले आहेत, लगेच क्वालिटी कळते. आणि ह्याची क्वालिटी बघा असं म्हणजे खूप. आणि अजून आपल्याकडे 1 ग्रॅमच्या रिंग्स पण आहेत. त्याची मार्केट कॉस्ट 800 ते 1000 रुपये आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त 300 रुपीज आहे. त्याची पण डिझाईन आपल्याकडे भरपूर अवेलेबल आहेत. डिझाईन मी दाखवते, खूप खूप छान आहेत डिझाईन. ह्या मी खूप विकल्या आत्ताच गौराईमध्ये. गौराईचं आता स्टार्टअप होणार आहे ना, तर भरपूर लेडीजने घेतलेले आहेत. की चुकून आपल्याकडनं कधी मिस होतात, हरवतात, मग खूप मोठा लॉस होण्यापेक्षा त्या बोलल्या 300 रुपीज आपले कुठे जात नाही. खूप छान आहे. मी पण स्वतः वापरते. आधी मी स्वतः वापरते मगच विकते. हळूहळू थोडासा फक्त कलर चेंज होतो, ओरिजिनल सोन्यासारखा होतो. आता हा जास्त येल्लो दिसतोय ना, थोड्या दिवसांनी हा थोडासा कलर निघून जातो. पण सर्वांना, आणि खूप जाड आहे, अशी वाकतसुद्धा नाही, खूप छान आहे. घेऊन पहा एक तर. ह्या साईजप्रमाणे प्रत्येकाला मिळतात. त्याची साईज कशी चेक करायची मी नंतर सांगेल. याच्यामध्ये जवळजवळ 10 ते 15 डिझाईन्स आहेत, सांगेल मी नंतर कोणकोणत्या डिझाईन आहेत. ह्या एवढ्या डिझाईन आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप सुंदर असे झुमके आहेत, ते पण दाखवते. ह्याची मार्केट कॉस्ट 800 ते 900 आहे. आपल्याकडे फक्त आणि फक्त 400 रुपीजला आहे. याची फिनिशिंग खूप सुंदर आहे. एक मिनिट दाखवते. हे विथ फ्लॅश आहे, याचे स्क्रू पण खूप छान आहे बॅक साईडने, आणि विदाऊट फ्लॅश त्याचं लुक असं आहे, पण खूप छान आहे. त्याचं वर्क पण खूप असं बारीक केलेलं आहे, खूप छान, आणि घातल्यावर खूप छान दिसतात ते. आपण लग्न सराईमध्ये वगैरे नाही का असं घालू शकतो, छान आहेत आणि छान वाटतात. म्हणजे नाही का 400च्या किमतीच्या मानाने खूप सुंदर आहेत.
अजून आपल्याकडे याची मंगळसूत्राच्या डिझाईन पण खूप खूप सुंदर आहेत, मी दाखवते. मायक्रो पॉलिश आहेत, 1 ग्रॅमच्या आहेत. हे बघा, खूप छान छान डिझाईन्स आहेत. हे विदाऊट फ्लॅश आहे, विथ फ्लॅश दाखवते. डिझाईन म्हणजे एकदम ओरिजिनल लुक देतात आहेत. हे बघा, खूप खूप छान आहे. बॅक साईडने ही अशी आहे साखळी आणि वाट्या पण छान आहेत. याची कॉस्ट आहे ना 799 रुपये आहे. खूप छान आहे. बॅक साईडने असं आहे ते, खूप छान आहे. हा एकच सेट राहिला पण खूप छान आहे. हे लाईव्ह मला करायचं होतं, त्याच्यामुळे मी हे एक एक दोन दोन सेट बाजूला ठेवले होते. खूप दिवसापासून ठरवलेलं की आजच्या दिवशी लाईव्ह करायचं आहे. छान कलेक्शन असतं आपलं, सर्वांचे रिव्ह्यू छानच येतात. नक्की एकदा तरी खरेदी करून पहा. कलेक्शन आवडलं तरी पण छान असं कमेंट्स करा, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याकडे सर्व प्रकारच्या पैठण्या देखील मिळतात. आपण कलांजली पैठण्या सर्व होलसेल रेटमध्ये देतो. बाहेरच्या रेटपेक्षा आपल्याकडे 700-800 रुपये कमी नाही आपल्याकडे मिळतात. खूप तर लेडीजला आपण दिलेल्या आहेत त्या बाहेर 7,500-8,000ला असतात, आपल्याकडे त्या फक्त 4,000लाच मिळतात. एकदा मी घेणार आहे पैठण्यांचं लाईव्ह, पण आज स्टार्टअप म्हटलं ह्याच्याने करूया. तर हे 1 ग्रॅमचे रजवाडी मंगळसूत्रे आहे, ऑर्डरचे आहेत पण लाईव्हला दाखवायचे आहे त्याच्यामुळे. त्याची फिनिशिंग विथ फ्लॅश आणि विदाऊट फ्लॅश दाखवते. खूप सुंदर फिनिशिंग आहे. फक्त आणि फक्त 1400 रुपये. फिनिशिंग खूप म्हणजे खूप बारीक काम आहे, पाहू शकता. खूप सुंदर आहे. बॅक साईडने पण दाखवते, खूप छान आहे. खूप छान काम आहे त्याचं, खूप छान आहे. 36 इंच आहे, दिसायलाही खूप ॲक्टिव्ह आहे आणि टिकतं पण छान, म्हणजे त्याचा कलर आहे तसाच राहणार, खराब होणार नाही. व्यवस्थित ठेवायचं कुठून आलात तरी, म्हणजे त्याच्यावर नाही का परफ्यूम वगैरे हे नाही करायचं, तर छान राहतं. 36 इंच हाईट आहे त्याची.
काहींना 32 इंच पाहिजे, 34 इंच पाहिजे, ती सुद्धा मिळेल. 30 इंचसुद्धा मिळेल, 18 इंचसुद्धा याच्यात अवेलेबल आपल्याकडे असते. तर ह्याची बघा क्वालिटी, 36 इंच आहे हे आणि विदाऊट फ्लॅश ते असं दिसतं. खूप खूप छान आहेत हे मंगळसूत्र. मी जेव्हा बिझनेस स्टार्टअप केलेलं, डेली म्हणजे मंगळसूत्र जायचे हे डेली. आमच्या मळ्यात भरपूर जणांनी घेतलेले आहे पिंपळगावला. छान क्वालिटी आहे. अजून 2-3 डिझाईन दाखवते. अजून एक मायक्रो पॉलिशचे मंगळसूत्र आहे, ते पण खूप छान आहे, क्वालिटी छान आहे. कलेक्शन आवडलं असेल तर लाईक्स हार्ट्स करा सखींनो, हायचा मॅसेज करा. हे एका मॅडमचं मंगळसूत्र आहे, गौराईसाठी घेतलेलं आहे त्यांनी, पण याची क्वालिटी खूप छान आहे. ओरिजिनल लुक, हे पण ओरिजिनल लुक देतं, खूप म्हणजे खूप छान आहे. याची प्राईस फक्त आणि फक्त 599 रुपये आहे. खूप छान आहे. हे पण 36 इंच आहे. विदाऊट फ्लॅश हे असं दिसतं, खूप छान आहे. त्याच्यानंतर अजून भरपूर झुमके आहेत जे लग्न सराईमध्ये वगैरे आपण वापरतो. हे पण छान झुमके आहेत. हे पण फक्त आणि फक्त 130 रुपीज. याची क्वालिटी खूप छान आहे. हे पण खूप जातात. हे बाहेर तुम्हाला 260 ते 300पर्यंत भेटणार, पण ह्याची क्वालिटी खूप छान आहे बघा, खूप म्हणजे खूप. त्याच्यानंतर अजून आहे, भरपूर आहे.
त्याच्यामध्ये ही एक क्वालिटी आहे वेगळी, क्वालिटी छान येते. विथ फ्लॅश, विदाऊट फ्लॅश हे असे. त्याच्यामध्ये अजून दोन आहेत प्रकार. याची कॉस्ट, मार्केट कॉस्ट 350 रुपये आहे. आपण आता होलसेल रेटमध्ये देतो, त्यामुळे आपल्याकडे फक्त आणि फक्त 250 रुपीज आहे. बघा, खूप सुंदर आहे. हे विथ फ्लॅश आहे, विदाऊट फ्लॅश आहे असे दिसते, पण खूप छान आहे. मध्ये इथे ग्रीन आहे आणि हा जो दुसरा आहे पेअर त्याला इथे रेड आहे, हा वेगळ्या याचा आहे. तर हे दोन्ही कलर अवेलेबल आहेत. याचीसुद्धा कॉस्ट 250 रुपीज आहे. खूप छान आहे, पण मिस करू नका सखींनो, खूप खूप म्हणजे खूप छान आहे. आणि असे झुमके पण आपल्याकडे मिळतील. असे लक्ष्मी हार, राणी हारवरचे कानातले पण भरपूर जणांचे होते ऑर्डरचे. हे पण छान आहेत बघ, खूप छान असतात. याची किंमत फक्त आणि फक्त 150 रुपीज आहे. 6 मंथ वॉरंटी असते याची. हे पण आहेत भरपूर झुमके, भरपूर डिझाईन्स आहेत. जेवढ्या कवर करता येईल तेवढ्या कवर करते. विदाऊट फ्लॅश असा आहे आणि विथ फ्लॅश असा आहे. खूप खूप धन्यवाद आपण सर्वांनी वेळात वेळ काढून लाईव्ह पाहिल्याबद्दल. नक्कीच कलेक्शन कसे आहे हे सांगा. कृपासिंधू फॅशन हाऊसमधून सौ संजीवनी ज्ञानेश्वर बांगर. पुन्हा भेटू. धन्यवाद.